श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तुम्ही देखील स्वामी चरित्र वाचत असाल, नित्यसेवा करत असाल तर या तीन गोष्टी तुमच्यासोबत घडणारच आहेत आणि घडतातच. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे जो आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामींची नित्यसेवा ही ज्या ज्यावेळी मनुष्य करतो त्या त्यावेळी त्याला अनन्यसाधारण असे लाभ भेटतात. मात्र त्यातील तीन लाभ असे आहेत की जे भेटल्यामुळे आयुष्याचं सोनं व्हायला सुरुवात ही होत असते. पहिलं तर स्वामी चरित्र वाचल्यामुळे घरात सात्विकता निर्माण होते, घरात सकारात्मकता नांदायला सुरुवात होते, घरामध्ये शुभ कार्य, आपण कोणतंही कार्य करू त्या कार्यामध्ये विघ्न कधीही येत नाही. त्याचसोबत जो आपण प्रवास करतो तो प्रवास देखील सुखकर होतो. आपली जी कामं आहेत, अडकलेली कामं आहेत ते पटकन पूर्ण होण्यासाठी मदत देखील होते. घरातलं अन्न धान्य पैसा कधीही कमी पडत नाही, कायम कुठून ना कुठून तरी आपल्याला येणं हे चालू राहत असतं. जर तुमची मुलं हट्टी असेल तर ते हट्ट करणं कमी करतात. मुलं व्यसनी असतील किंवा पती व्यसनी असतील, तुम्हाला एखाद्या गोष्टीचं व्यसन, व्यसन म्हणजे काय, मोबाईल किंवा ते बोलणं किंवा खोटं बोलणं, असं जे कोणतं आपल्याला व्यसन असतं ते सर्व प्रकारची व्यसनं या नित्यसेवेमुळे ही दूर होतात. आता नित्यसेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा म्हणजे स्वामी चरित्रातील क्रमशः आपल्याला तीन अध्याय वाचायचे असतात. सात दिवसात पारायण हे आपल्याला पूर्ण करायचं असतं. एकवीस अध्याय असतात, एकवीस अध्याय आपल्याला सात दिवसांमध्ये पूर्ण करायचं असतं. आता बऱ्याच जणांचा प्रश्न येणार की केव्हापासून सुरू करावं. तसं तर गुरुवार हा दत्त महाराजांचा वार आहे, पण आपलं स्वामी सान्निध्य असं सांगतं, गुरुमाऊली असे सांगतात की स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ब्रह्मांडाचे चालक आहेत, ब्रह्मांडाचे पालक आहेत. त्याच्यासाठी कोणत्याही वारी तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा सुरू केलीत तरी देखील चालतं. राहूला देखील मात करण्या करण्याची ताकद ही आपल्या स्वामी महाराजांच्यावरती महाराजांच्याकडे आहे. त्यासोबतच काळ सुद्धा आपल्या स्वामी महाराजांना भीत असतो. त्याच्यासाठी असं कोणतंही वेळेचं बंधन नाही की या वेळेमध्ये तुम्ही स्वामी सेवा करू शकत नाही किंवा शनिवार आहे म्हणून करू शकत नाही, सोमवार आहे म्हणून करू शक करू शकत नाही. तुमचं मन ज्यावेळी चांगलं आणि पवित्र असेल त्यावेळी तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात ही करू शकता. आता रोजच्या रोज क्रमशः तीन स्वामी चरित्राचे अध्याय आणि अकरा माळी जप केल्यामुळे, आणि ते अकरा माळी जप करतो आपण देवासमोर बसून म्हणा किंवा मोबाईलवरती लावून, म्हणजे टायमिंग सेट करून अर्धा तास करतो किंवा एक अगरबत्ती लावून करतो, तर तुम्ही जप कसाही करा, मात्र हा जप करत असताना थोडासा मोठ्याने करावा. कमीत कमी आपण जो जप करत आहोत आपण जे स्वामीचरित्र ऐकत आहोत ते कमीत कमी आपल्याला तरी ऐकू यायला पाहिजे. असं जर तुम्ही करायला सुरुवात केली तर घरामधून निगेटिव्हिटी शंभर टक्के बाहेर जाते आणि आपल्या आयुष्यामध्ये लाभ आपल्याला मिळायला सुरुवात होतात. स्वामी भक्तीची प्रचिती यायला सुरुवात होते. आणि हे केव्हा होतं? ज्यावेळी तुमचे अकरा आरत्या पूर्ण होतील. मग अकरा आरत्या तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जाऊन करू शकता, प्रति गुरुवारी करू शकता किंवा महिन्यातून एकदा करू शकता, किंवा मग सलग स्वामी चरित्र सारामृत हे जे नित्यसेवा आहे आपल्याला अकरा माळी आणि सारामृताचे क्रमशः तीन अध्याय हे आपण ज्यावेळी एकशे आठ दिवस आपले पूर्ण होतात त्यावेळेसपासून आपल्याला प्रचिती यायला, अनुभव यायला सुरुवात ही होत असते. ज्या ज्यावेळी तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल त्या त्यावेळी कुठला ना कुठला हात समोर येतो की तुमच्या डोळ्यातील पाणी हे पुसण्यासाठी तो हात मदत करत असतो. तुमच्या अडकलेल्या कामांमधून बाहेर निघण्यासाठी, संकटांमधून बाहेर निघण्यासाठी हे आपले स्वामी महाराज कुणाच्या ना कुणाच्या तरी रूपातून हे मदत करत असतात. त्यासोबत ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा सेवेला सुरुवात कराल त्यावेळी श्रीफळ आणि खडीसाखर ठेवायला विसरायची नाही आणि स्वतः संकल्प करायचा आहे की मी आजपासून नित्य सेवा रोजच्या रोज करणार आहे, रोजच्या रोज करणार आहे. एखादं काम सुटलं तरी चालेल, मात्र नित्य सेवा सुटली नाही पाहिजे. मग आता याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तुमचं खूप आयुष्य धावपळीचं असेल तर तुम्ही आत्ता बसलाय वाचायला, म्हणजे सकाळचं वाचायला बसलाय, एक तर कुठली तरी एक वेळ निर्धारित करायची असते जर आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असेल एखाद्या इच्छेसाठी. मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे जर एकशे आठ पारायणं केलीत, एका बैठकीत एक पाठ करायचा असतो, म्हणजे या हे संपूर्ण पुस्तक एकवीस अध्याय जे आहेत ते एका बैठकीत वाचायचे असतात. त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते आणि आयुष्यामध्ये एकही प्रश्न उरत नाही असं साक्षात आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे आणि बऱ्याच जणांना याची प्रचिती देखील आलेली आहे. ज्यांना हे जमणार नाही त्यांनी एकशे आठ आरत्या करा. आणि त्यासोबतच आपल्याला जास्त वेळ नाही, समजा तुमच्याकडे नाही, तुम्ही वेळ निर्धारित करू शकत नाही, तुम्हाला खूप काम असतं, तर अशा वेळी तुम्ही सकाळचे तीन अध्याय वाचू शकता किंवा दुपारी वाचू शकता किंवा संध्याकाळी. आता अकरा माळी जप हा कंपल्सरी आहे, मग आता हा कसा करू शकतो, आपल्याकडे वेळ नाही, मग तुम्ही सकाळच्या तीन माळा करू शकता, दुपारी तीन करू शकता, सायंकाळच्या उरलेल्या ज्या माळा आहेत त्या करू शकता, चार माळा राहतील सायंकाळी. मग सायंकाळच्या त्या चार पाच माळा काय आहेत त्या करायच्या आहेत, सॉरी सायंकाळच्या पाच माळा, दिवसाच्या सहा माळा अशा तुम्ही करू शकता. किंवा एक एक माळ जरी थांबून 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 एका तासाने, आता तुम्ही नवीन जर असाल तर साहजिकच तुम्हाला तीन माळा करेपर्यंत बोटं दुखायला सुरुवात होते, त्याच्यासाठी तुम्ही एक एक माळ करू शकता. एक माळ करायची, नंतर गॅप घ्यायचा, जरा तुमचं काय काम असेल ते करू शकता आणि नंतर पुन्हा दुसरी माळ आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यासोबतच स्वामी चरित्र वाचल्यामुळे, ऐकल्यामुळे मनन, चिंतन आणि श्रवण केल्यामुळे दारिद्र्य हे दूर होतं, संपत्ती आणि संततीमध्ये वाढ होते, त्यांचं सुख आपल्याला भरपूर प्रमाणात भेटत असतं. आपल्या स्वामी महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या सोबत घडणारच घडणार आहेत शंभर टक्के, त्या म्हणजे आपला जो प्रारब्धाचा भोग आहे तो पूर्णपणे शिथिल करण्याचं काम. मी असं म्हणत नाही पूर्णपणे तुमचा भोग संपून जाईल, नाही. आपण मनुष्य योनी घेतलेच यासाठी की जवळजवळ चौसष्ट हजार योनींमध्ये आपण कळत न कळत जे काही पाप केलेलं असतं, चुकून घडलेलं असतं, ते सर्व आपल्याला इथेच फेडायचं असतं. त्याशिवाय आपल्याला मातृऋण, पितृऋण, मुलांचं ऋण अशी बरीच ऋण आपण घेऊन जन्माला आलेलो असतो, ते देखील आपल्याला फेडणं गरजेचं असतं. एखाद्या जन्मी जर आपण एखाद्याचे पैसे घेतले असले, चोरू चोरी केली असेल किंवा एखाद्याचे पैसे खमाटले असेल, थोडक्यात मराठी भाषेत सांगायचं म्हटलं तर पैसे घेणं आणि पाठीमागं न देणं, असं जर उपद्रव आपण पहिल्या जन्मी काही केलं असेल एखाद्या जन्मामध्ये तर ते देखील आपल्याला भोग याच जन्मी भोगायचे असतात. त्याच्यासाठी ते जे भोग आहेत ते कमी करण्याचं काम ही आपली नित्यसेवा करत असते. आपल्या आयुष्यातील पर प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याचं बळ हे स्वामी महाराज आपल्याला देतात. ज्यावेळी आपण स्वामी सेवेत नसतो, म्हणजे नित्यसेवा करत नाही, त्यावेळी आपल्याला एवढा मानसिक त्रास होतो कधी कधी की असं वाटतं हे जीवनच नको, जाऊन स्वतःला संपवून टाकावं. मात्र ज्यावेळी आपण नित्यसेवा करायला सुरुवात करतो त्यावेळी आपण या संकटातून बाहेर कसं पडू याचा विचार करतो. मरणाचे विचार, मृत्यू स्वतःचा करून घेण्याचा विचार, आत्महत्या करण्याचा विचार कधीही मनामध्ये येत नाही. अकाली मृत्यू हा टळतो नित्यसेवेमुळे. एवढे अनन्यसाधारण असे लाभ आहेत. बांधलेली लक्ष्मी असेल तुमची, दारिद्र्य खूप असेल, घरात अतिशय कटकटी असतील, भांडणे असतील, नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, हे सर्वच्या सर्व दोष हे नित्यसेवेमुळे जाऊ शकतात जर तुम्ही मनापासून नित्यसेवा केली तर. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त अर्धा तास, अकरा माळी जप आणि रोजचे तीन अध्याय. तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला पाऊण तास लागेल, मात्र ही संपूर्ण सेवा एका बैठकीत पूर्ण करण्यासाठी जे तीन चार महिन्याचे जुने सेवेकरी असतील त्यांना अर्धाच तास लागतो. अर्धा तास आपल्या आयुष्याचं सोनं करू शकतात. याच्यासाठी कंटाळा न करता ज्यावेळी आपण पहिल्यांदा सुरुवात करतो सेवेला त्यावेळी झोप येते, जांभ्या येतात, कंटाळा येतो. नंतर थोड्या दिवसातच तुम्हाला असं वाटायला सुरुवात होतं, एकशे आठ दिवस भरतच नाहीत, थोड्याच दिवसात असं वाटायला सुरुवात होतं की बास स्वामी सेवा करून तरी कुठं आपलं चांगलं होतंय, त्याच्यापेक्षा ते नकोच.
किंवा करण्याची इच्छाच न होणे, पण आपलं मनाजरा आपल्याला जाग्यावरती आणायचं आहे. आपलं मन आणि आपलं चित्त एका जाग्यावरती आणायचं आहे. स्वामींच्यावरती ठाम विश्वास ठेवायचा आहे. काही जरी झालं, ज्यावेळी आपण जिद्दीला पेटतो त्यावेळी काय करतो आपण, काही जरी झालं तर मी ही करणारच, मग चांगलं होऊ दे नाही तर वाईट होऊ दे, मी सोडणार नाही, मी ते काम करूनच थांबणार, असंही जिद्द आपल्या मनामध्ये ठेवा आणि एकशे आठ दिवस पूर्ण करा. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि एकशे आठ दिवस पूर्ण झाल्यानंतर मात्र स्वामी सेवा सोडू नका, नित्यसेवा ही कायमची सुरू ठेवा. म्हणजे आयुष्यामध्ये खरंच सुखाचे आणि सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.